लांबोळा गावाजवळ भीषण अपघात, ट्रकच्या धडकेत प्रवासी टॅक्सीचा चक्काचूर, 5 जण गंभीर. नंदुरबारहून शहाद्याच्या दिशेने जाणाऱ्या प्रवासी टॅक्सीला ट्रकने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना शहादा तालुक्यातील लांबोळा गावाजवळ घडली. या अपघातात टॅक्सीचा अक्षरशः चक्काचूर झाला. 5 प्रवासी गंभीर जखमी झाले. त्यापैकी दोघांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याची माहिती आहे. ट्रक आणि टॅक्सी यांच्यातील धडक इतकी जबरदस्त होती की टॅक्सीचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली. परिसरातील नागरिकांनी तात्काळ मदतीसाठी धाव घेत जखमी प्रवाशांना बाहेर काढले आणि उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच संबंधित यंत्रणा, पोलीस घटनास्थळी दाखल झाले. अपघात नेमका कशामुळे झाला याचा तपास सुरू असून पुढील चौकशी सुरू आहे. दरम्यान या मार्गावर वारंवार अपघात होत असल्याने रस्ते सुरक्षेबाबत नागरिकांकडून चिंता व्यक्त करण्यात येत आहे. सम्राट V7 न्यूजसाठी गोपाल खर्डे यांचा स्पेशल रिपोर्ट.